नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज 22 डिसेंबर 2024 आणि आज आपण आजच्या दिवशीचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभाव आणि आजच्या दिवशीचा एकंदरीत बाजारभाव, त्यासोबतच जे ओपन सौदे बाजार होतो, ज्याला आपण वायदे बाजार म्हणतो, तर त्याचाही बाजारभाव आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, गेल्या 15 दिवसापासून मार्केट जे आहे अतिशय खालच्या लेवलपर्यंत आलेलं आहे आणि आजही परत मार्केट खाली आलं आहे आणि या वर्षीचा पुन्हा आजचा नवीन निचांकी दर हा पाहायला मिळाला आहे. तर कालचं जर तुम्ही मार्केट पाहिलं तर 53,200 रुपयांवर हे मार्केट होतं 29 mmच्या धाग्याचं, जे आज 53,100 रुपयावर आलेलं आहे आणि आणखी गठन मार्केटमध्ये 100 रुपयांची परत घसरण झाली आहे. 30 mmमध्ये सुद्धा 100 रुपयाची घसरण होऊन 53,600 ते 54,000 रुपयेपर्यंत मार्केट आहे. 30 mmचा दर जो आहे हा चांगला आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये हे शेतकरी उत्पादन कमी घेतात. आपल्याकडं सर्रास उत्पादन जे होतं तर हे 29 mmचं होतं आणि 29 mm आता जवळजवळ 6,800 पर्यंत येणार आहे. तर पाहूयात की नक्की बाजारभाव काय असणार आहे. तर आपल्याकडे जो कापूस आहे याच्यामध्ये 6,300 फरदड कापूस असणार आहे आणि 6,800 रुपये सरासरी आपल्याला आजचा दर पाहायला मिळू शकतो. कारण गेले 3 दिवस झालेत मार्केटमध्ये 100-100 रुपयांनी घसरण होते, तर त्याचाच इफेक्ट आज 6,800 रुपयापर्यंत पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जिथं सौदे बाजार खुले पद्धतीने होतात, म्हणजे वायदे बाजार तयार होतात, तर त्या ठिकाणी 7,200 ते 7,300 रुपये आणि एकंदरीत 2 दिवसामध्ये 200 रुपयांची घसरण सुद्धा या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे या दोन्ही कंडिशन आपल्याला आजच्या मार्केटमध्ये पाहायला मिळतील. 6,800 नवीन निचांकी दर आणि 7,200 नवीन सौदे बाजाराचा निचांकी दर. त्यासोबतच इतर राज्यांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. आजपर्यंत जे काही 15 दिवसामध्ये मार्केट कोसळलं आहे, तर या मार्केटमध्ये राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, पंजाब, हरियाणा, त्यासोबतच उडीसा या राज्यांमध्ये देखील मार्केट कमी आहे, उतरलेलं आहे. राजस्थानमध्ये 53,200, MPमध्ये 53,100, त्यानंतर कर्नाटक, तेलंगणामध्ये 52,700, गुजरात, पंजाब, हरियाणा 53,100 अशा पद्धतीचं मार्केट आहे. म्हणजे मार्केट एकदम खालच्या स्तरावर येऊन पोहोचलंय आणि आता इथून पुढे जी तेजी सुरू होणार आहे ही मात्र चांगल्या दराची सुरू होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी लगेच कापूस विक्रीला घाई करू नये आणि खास करून ज्यावेळेस पूर्ण निचांकी दर आहे, ज्यावेळेस 6,800 रुपये बाजार होणार आहे, तर अशा वेळेस तर कापूस विक्री करणं अजिबात योग्य ठरणार नाही. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांकडे CCI केंद्र उपलब्ध आहे, ज्यांचा कापूस चांगला आहे, त्यांनी CCIचा फायदा घेऊ शकता. अन्यथा कापूस सध्या तरी जोपर्यंत 7,500 क्रॉस करत नाही तोपर्यंत शक्यतो कापूस न विकलेला पर्याय जो आहे हा शेतकऱ्यांसाठी चांगला असणार आहे. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.